निवडणुकीच्या आधी राजकीय पक्षांच्या यात्रा निघतात, मात्र यंदा विधानसभा निवडणुकीच्या तब्बल 5 यात्रांनी राज्य दणाणून गेलंय. सत्ताधारी आणि विरोधकांच्या यात्रांना मतदार कसा आशीर्वाद देतात ते निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्र्यांची महाजनादेश यात्रा अमरावतीतल्या मोझरीतून सुरू झाली आहे. आदित्य ठाकरेंच्या जनआशीर्वाद यात्रेचा दुसरा टप्पा लातूरमधून सुरू झालाय. आदेश बांदेकर माऊली संवादचा पहिला टप्पा 2 ऑगस्टपासून पालघरमधून सुरू करणार आहेत. तर खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा 6 ऑगस्टपासून सुरू होते. 16 ऑगस्टच्या ईव्हीएमच्या विरोधात विरोधक यात्रा काढणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तब्बल 25 दिवसांची महाजनादेश यात्रा काढून राज्य पिंजून काढतायत. अमरावतीतल्या मोझरीतून यात्रेची दणक्यात सुरुवात झाली.
आणि मी तर आव्हान देतो, खुलं आव्हान आहे, अरे कुठल्याही व्यासपीठावर या आणि माझ्याशी तुम्ही वादविवाद करा. तुम्ही काय केलं आणि आम्ही काय केलं, तुमच्यापेक्षा दुप्पट जर केलं नसेल तर जनादेश घ्यायला बाहेर देखील निघणार नाही.
जनआशीर्वाद यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात आदित्य ठाकरे लातूर आणि नांदेड जिल्ह्यातल्या युवकांशी संवाद साधतायत. तर माऊली संवादच्या माध्यमातून आदेश बांदेकर महिला मतदारांसोबत संवाद साधणार आहेत. पालघर भिवंडीपासून बांदेकरांचा प्रवास सुरू होईल. संवादाच्या माध्यमातून मतदारांच्या गाठीभेटी घेण्याची शिवसेनेची रणनीती असल्याचं स्पष्ट होत आहे.
मी त्यांना उत्तर देऊ नाही शकत, कारण जनतेने त्यांना पुरेसं उत्तर 2014मध्ये दिलं, 2019मध्ये दिलं आणि त्यांनी जी केलेली पापं आहेत महाराष्ट्राची 15 वर्षाची सडवलेली आहेत, त्याच्यासाठी त्यांना उत्तर दिलेलं आहे. तर मी त्यांच्यावर काही बोलू इच्छित नाही, कारण माझ्यासाठी राजकीय टीका ही खूप छोटी आहे. आत्ता जे आपण बघताय महाराष्ट्राची 15 वर्ष जी फुकट गेली, जी हाल झाले महाराष्ट्राचे, त्याला जबाबदार कोण आहेत हे जनतेला माहिती आहे आणि लोकांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसनंही यात्रेच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याची तयारी केली आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नेतृत्वात राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा 6 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. तरुणांपर्यंत पक्ष पोहोचवण्यासाठी ही यात्रा काढली जाते आहे. सीएमच्या महाजनादेश यात्रेला काँग्रेसकडूनही उत्तर दिलं जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींनी आक्रोश यात्रेची तयारी केली आहे. एकंदरीतच यात्रांमुळे आचारसंहिता लागण्याआधीच निवडणुकीच्या रणसंग्रामातली खणाखणी सुरू झाली आहे. Vivek Kulkarni, news 18 Lokmat, Mumbai. यानंतरची बातमी आहे राष्ट्रवादी संदर्भातली. राष्ट्रवादीला लागलेली मेगा ओव्हटी रोखण्यासाठी राष्ट्रवादीनं आता एक नवी शक्कल लढवली आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून पक्षनिष्ठेची प्रतिज्ञा वदवून घेतली जाते आहे.
मी अंकुश खंडेराव काकडे आज गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा क्रियाशील कार्यकर्ता आहे. माझ्या शरीरात जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत मी पवार साहेबांची साथ सोडणार नाही. मी
राष्ट्रवादी काँग्रेसला लागलेली गळती रोखण्यासाठी पक्षानं आता ही नवी शक्कल लढवली आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्ष सोडून जाऊ नयेत म्हणून चक्क त्यांच्याकडून पक्षनिष्ठेची प्रतिज्ञा वदवून घेतली जाते. गुरुवारी पुणे शहरात राष्ट्रवादी काँग्रेसनं युवा संवाद कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी पक्षाच्या सद्यस्थितीविषयीचं वास्तव नेत्यांसमोर मांडण्यात आलं. कार्यकर्त्यांनी पक्षांतर्गत राजकारण आणि गटबाजीला वाचा फोडली.
जे तीन घराणेशाही आहेत, ती घराणेशाही या ठिकाणी संपुष्टात आणण्यासाठी आपण या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून काम करा एवढीच अपेक्षा आहे.
हे बघ मित्र, जोपर्यंत तुम्ही कंबर कसत नाही तोपर्यंत अमोल कोल्हे रोज बीडमध्ये येऊन बसला तरी काही होणार नाही.
कोरेगाव भीमावरती तुम्ही कशा प्रकारे काम करता?
सगळ्यात महत्वाची गोष्ट ही असते की हे मुद्दे का उपस्थित झाले याचा एक विचार होणं फार महत्वाची गोष्ट आहे.
स्वतः आणि भारतदादा आणि सर्व मान्यवरांना की आपण मराठवाड्याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन औरंगाबाद शहराला भेट देऊन राष्ट्रवादी आणि आपला पक्ष बळकटी दृष्टीनं कोणकोणते पावले जास्तीत जास्त ताकदीनं उचलता येतील तेवढी आपण काय आम्ही तर कार्यकर्ते काम करतच आहोत.
एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं कार्यकर्त्यांसाठी प्रतिज्ञेचा नवा फंडा आणला, तर दुसरीकडे पक्षातील बडे नेते आणि आमदार एक एक करत पक्षातून बाहेर पडतायत. ते रोखण्याचं आव्हान राष्ट्रवादी काँग्रेससमोर असताना पक्षाचे नेते मात्र प्रचंड आशावादी आहेत.
तरुणांच्या मनात हा जो एक प्रचंड आशावाद आहे, तरुणांच्या मनात ही एक जिद्द आहे आणि मला वाटतं कदाचित जे कोणी गेले असतील त्यांच्या जाण्यानं उलट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनात एक वेगळी ईर्ष्या आणि एक वेगळी जिद्द तयार झालेली आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना एका पाठोपाठ एक धक्के द्यायला सुरुवात केली. भाजपच्या मेगा भरतीमुळे पुरत्या घायाळ झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा उभारी देण्यासाठी आता राष्ट्रवादीलाही युवा संवादाची गरज भासल्याचं अधोरेखित झालंय. मात्र पक्षनिष्ठेच्या प्रतिज्ञेनंतर तरी कार्यकर्ते निवडणुकीपर्यंत पक्षात राहणार का, हाच खरा प्रश्न आहे.
विचारांची माझी बांधिलकी आहे. क्रियाशील कार्यकर्ता आहे. स्थापन केलेल्या
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह अद्वैत मेहता, news 18 lokmat, Pune.
Rashtrawadi Congress पक्षाच्या.
त्यामुळे शपथ देण्याची ही शक्कल राष्ट्र